कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावरती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. त्यामुळे कुंकुमार्चन करावे. नवरात्री सुरू होऊन 2 दिवस झाले आहे. आज आहे दुसरी माळ आणि नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण आपल्या देवीला, कुलस्वामीला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळ्या सेवा ह्या करत असतो. जर आपली कुलस्वामिनी आपल्यावरती, आपल्या घरावरती जर का प्रसन्न असेल, तिचा आशीर्वाद जर आपल्या घरावरती असेल तर आपल्याला कधीही कशाची कमतरता पडत नाही. त्यामुळे शक्य तेवढं नवरात्रीमध्ये आपण सेवा उपासनाही करत असतो. 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा अर्चना करत असतो, हा करत असतो. तर 9 दिवसाच्या काळामध्ये कुंकुमार्चन करण्याला देखील खूप महत्व आहे. तसं तर वेगवेगळ्या तिथीवरती देवीला कुंकुमार्चन हे करत असतो, म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुपुष्य अमृता योगावरती, त्यासोबतच पौर्णिमा, अमावस्या, लक्ष्मीपूजन जे दिवाळीचं असते तेव्हा आपण देवीला कुंकुमार्चन हे करत असतो. कुंकुमार्चन करणं का महत्वाचं आहे, तर देवीची जी शक्ती असते ती कुंकवाने आकृष्ट होते, त्यामुळे देवीचं जे स्वरूप आहे ते जागृत होते. त्यामुळे आपण कुंकुमार्चन हे केलं पाहिजे, कारण की कुंकुमार्चन केल्यामुळे देवीची जी शक्ती असते, देवी तत्व असते ते जागृत होते. त्यामुळे आपण आपल्या घरातील कुलस्वामिनीची मूर्ती असो किंवा महालक्ष्मीची मूर्ती असो किंवा श्रीयंत्र असो, आपण याच्यावरती कुंकुमार्चन हे करत असतो. परंतु तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल, समजा तुमच्याकडे जर का तुमची कुलस्वामिनीची मूर्ती असेल तर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, श्रीयंत्र असेल त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, किंवा यापैकी काही जरी नसलं तरी सुद्धा आपण एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपण आपल्या कुलस्वामिनीचं स्वरूप समजून त्याची पूजा करायची आहे, त्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण देवीला कुंकुमार्चन कसं करायचं. म्हणजे आता जणांकडे घटस्थापना ही झाली असेल किंवा खूप जण घटस्थापना करत देखील नाही, परंतु ज्यांच्याकडे घटस्थापना झाली असेल त्यांच्याकडे देवीचा जो टाक असतो तो घटी बसवला जातो. तर आपण आता देवीची जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर कुंकुमार्चन कसं करायचं, तर तुम्ही देवीची जी मूर्ती असते त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमची कुलस्वामिनी जी आहे म्हणजे तुळजाभवानी जर असेल तर तुळजाभवानीची जी मूर्ती आहे त्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. टाक फक्त घटी बसलेला असतो, टाक उचलायचा नाही, परंतु देवीची जी मूर्ती आहे त्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, श्रीयंत्रावर करू शकता. काहीच जर नसेल तर सुपारी जी आहे तर सुपारीला आपल्या कुलस्वामिनीचं स्वरूप समजून देखील आपण कुंकुमार्चन करू शकतो. आपल्याकडे अशी पद्धत असते की संपूर्ण देव हे घटी बसवतात, संपूर्ण जे देव आहे आपल्या देवारातले ते 9 दिवस हलवत नाही. तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही जी सुपारी असते सुपारीला आपल्या कुलस्वामिनीचं स्वरूप समजून तुम्ही सुपारीवरती देखील कुंकुमार्चन करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुंकुमार्चन कसं करायचं आहे आणि कुंकुमार्चन करण्याची योग्य पद्धत काय आहे आणि ते उरलेले जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे त्याचं काय करावं, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, एक तामण घ्या, त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जी देवीची मूर्ती असेल म्हणजे तुळजाभवानीची असेल किंवा तुमची जी कुठली कुलस्वामिनी असेल तिची मूर्ती असेल, महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. श्रीयंत्र असेल तर ते देखील घेऊ शकता किंवा सुपारी देखील घेऊ शकता. तर मी तुम्हाला आता जी कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, ते आमची जी कुलस्वामिनी आहे ती तुळजाभवानी आहे, त्यावरती कुंकुमार्चन कसं करायचं आहे ते सांगते. तुम्ही फोटोवरती देखील कुंकुमार्चन करू शकता किंवा देवीची जी मूर्ती आहे त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन कसं करायचं आहे ते अगोदर बघायचं आहे. कुंकुमार्चन करताना जे कुंकू आहे ते असं जे हळदीचं जे असते कुंकुम, जे असं हळदीपासून बनवलेलं कुंकूच आपल्याला घ्यायचं आहे. जे लाल कलरचं जे कुंकू मिळते मार्केटमध्ये ते कुंकू घ्यायचं नाही, कारण त्यामुळे आपल्या मूर्ती खराब देखील होऊ शकतात. अर्चन करताना आपल्याला या दोन बोटाचा उपयोग करायचा आहे, म्हणजे एक अंगठा आणि तर्जनीचा उपयोग करायचा आहे आणि त्याने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही देवीचा मंत्र, जर आता तुम्ही तुळजाभवानीला कुंकुमार्चन करताय तर सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र जप नामजप करत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन हे 108 वेळेस, 51 वेळेस, 21 वेळेस किंवा खूप वेळ नसेल तर तुम्ही 11 वेळेस देखील कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करताना देवीच्या चरणापासून सुरुवात करायची आहे. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असं करत करत आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुम्ही जसं सांगितलं की 21 वेळेस, 11 वेळेस, तुम्हाला खूप वेळ नसेल तर तुम्ही 11 वेळेस देखील करू शकता. या प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. देवीच्या चरणापासून सुरुवात करायची आहे आणि देवीच्या डोक्यावरती आपल्याला एक सरळ सरळ की कुंकुमार्चन आपल्याला म्हणजे आपल्याला स्नान घालायचं आहे, देवीला कुंकाने स्नान घालायचं आहे. जर तुम्ही महालक्ष्मीला, तुमच्याकडे जर का महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही ओम ओम एम भ्रीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करत देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ओम एम भ्रीम ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा नामजप करायचा आहे. ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्राचा जप करत करत कुंकुमार्चन करायचं आहे. सुपारीवर तुमच्याकडे जर का सुपारी असेल तर सुपारीवरती तुम्ही तसंच करायचं आहे. नवार्णव मंत्र म्हणत ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून तुम्हाला कमी दाखवते आहे, पण तुम्ही 108 वेळेस करू शकता. नाही जमलं तर 51 वेळेस, 21 वेळेस, 11 वेळेस असं तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, तुमच्याकडे जी कुठली मूर्ती असेल ती. नवरात्रीमध्ये तर कुंकुमार्चन आपण का करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते की कुंकुमार्चन आपण का करावं. तर कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन करावं. आणि आपण ही कुंकुमार्चन करतो म्हणजे देवीची एक प्रकारची आपण शक्ती जागृत करत असतो, त्यामुळे कुंकुमार्चन हे करावं. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे, म्हणजेच कुंकुमार्चन. कुंकुमार्चन केलेलं कुंकू परत पूजेसाठी वापरू नये. झाल्याच्या नंतर तुम्ही जे कुंकू आहे ते असं एका डब्बीमध्ये भरून ठेवू शकता, एका बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. आणि हे जे कुंकू आहे ते रोज आपल्याला आपल्या कपाळी लावायचं असते. म्हणजे ते तत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावरती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकात येते आणि नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळावर लावल्यावर देवीची शक्ती आपल्याला मिळते. त्यामुळे कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर जे कुंकू आहे ते एका बॉक्समध्ये भरून ठेवायचं आहे आणि रोज आपल्या कपाळी लावायचं आहे. तुमच्याकडे जी देवीची मूर्ती असेल त्या देवीच्या मूर्तीवरती किंवा तुमच्याकडे जर का देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही कुलस्वामिनी स्वरूप सुपारी ठेवून देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. तर कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर जे कुंकू आहे ते आपल्याला एका बॉक्समध्ये भरून ठेवायचं आहे आणि रोज आपल्याला बाहेर जाताना ते कुंकू लावायचं आहे. तर यामुळे काय होते की आपल्यावरती आपल्या कुलस्वामिनीचे एक सुरक्षा कवच देखील राहते. कारण की कुंकुमार्चन आपण जेव्हा कुंकवाने करतो तर कुंकवामध्ये देवी तत्व शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळेच आपण कुंकुमार्चन करत असतो. कुंकुमार्चन जर का आपण देवीच्या मूर्तीवरती केलं तर देवीच्या मूर्तीमध्ये ती शक्ती जागृत होते आणि तसं जे कुंकू आपण आपल्या कपाळावरती लावलं तर आपल्याला देखील आपल्या देवीची शक्ती ही मिळत असते, तिचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहत असतो. एक प्रकारचं सुरक्षा कवचच आपल्या भोवती राहते. त्यामुळे कुंकुमार्चन तुमच्याकडे नवरात्रीत जर का शक्य नाही झालं तर तुम्ही नवरात्रीच्या नंतर देखील करू शकता. जसे मी तुम्हाला सांगितलं की कुंकुमार्चन आपण कुठल्या कुठल्या तिथीवरती करू शकतो. पौर्णिमा, अमावस्या, मंगळवार, शुक्रवार, त्यासोबतच गुरुपुष्य अमृत योगावरती या ज्या तिथी असतात, लक्ष्मीपूजन, दिवाळीमध्ये आपण कुंकुमार्चन हे करू शकतो. तर तुमच्याच्याने शक्य तेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करा. 108 वेळेस करू शकता, 21 वेळेस करू शकता किंवा नाहीच काही जमलं तर 11 वेळेस तरी कुंकुमार्चन करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि म्हणजे खूप काही वेळ लागत नाही. खूप असं आता वर्किंग वुमन काही महिला आहेत त्यांच्याकडून होणार नाही, परंतु खूप वेळ लागत नाही. अगदी ही जी सेवा आहे ती एक 10-15 मिनिटांमध्ये होऊन जाते. जर का तुमच्याच्याने रोज एकदा बसून शक्य होत नसेल तर तुम्ही रोज देखील थोडं थोडं कुंकू हे देवीच्या मूर्तीवरती, तुमच्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर रोज देखील तुम्ही थोडं थोडं कुंकुमार्चन हे देवीला करू शकता. कुंकुमार्चन म्हणजेच काय की आपण जे कुंकू आहे त्याने देवीला स्नान घालतो, नामजप करत देवीच्या चरणापासून डोक्यापर्यंत आपण देवीला कुंकवाने स्नान घालत असतो, म्हणून तेच म्हणजे कुंकुमार्चन. तर रोज तुम्ही समजा आता एक वेळ तुमच्याच्याने बसून होत नाही तर रोज थोडंसं कुंकू घेऊन तुम्ही ते देवघरातल्या श्रीयंत्रावरती किंवा देवीचं जो मूर्ती असेल, फोटो असेल त्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमची कुलस्वामिनी जी असेल तिचा नामजप करायचा आहे किंवा नवार्णव मंत्र म्हणत देखील तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता. जेव्हा आपण लक्ष्मीपूजन असते तेव्हा महालक्ष्मीवरती करत असतो. या नवरात्राच्या काळामध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत असतो, त्यामुळे कुलस्वामिनीच्या मूर्तीवरती, फोटोवरती तुम्ही कुंकुमार्चन करा. म्हणजे मी तुम्हाला काहीच नाही नसलं तर सांगितलं की तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवरती देखील करू शकता किंवा तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती नसेल, कुलस्वामिनीचं मूर्ती नसेल, तुमच्या कुलदेवीची मूर्ती जरी नसेल तर मग तुम्ही सुपारीवरती, सुपारीला तुम्ही ते प्रतीक समजून तुम्ही कुंकुमार्चन हे करायचं आहे. तर अत्यंत साधी सोपी सेवा आहे, काही वेळ लागत नाही. तर यामध्ये अजून नवरात्री संपायला वेळ आहे, तर तुम्ही कुंकुमार्चन करण्याचा नक्की प्रयत्न करा. घरामध्ये स्थिर लक्ष्मी होते, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते, घरामध्ये सुख वैभव राहते. त्यासोबतच आपल्या घराचं, आपण सगळ्या स्त्रिया कशासाठी सगळे प्रयत्न करत असतो की आपल्या घराचं भलं व्हावं, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, आपल्या मुलांचं चांगलं व्हावं, या सगळ्यासाठीच आपण या गोष्टी करत असतो. कुंकुमार्चन केल्यामुळे आपली जी कुलदेवी आहे ती प्रसन्न होते आणि तिचा कृपाआशीर्वाद सदैव आपल्यावरती राहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन.